आणि हॉटेल बघा कसं आहे. चला, यांनी बॅनर पण नीट नाही लावलं रे अजून. हो. वाडी डॅमला पाणी किती कमी झालं राव, फार खाली तळ गाठला हो खाली. डॅमला पावायचं जरा रिस्की बरं का. कडकडल तुम्ही फक्त आंघोळ करा, आत जायच्या लायकीचं नाही पण हे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता बरोबर दुपारच्या वाजलेले बघा 1 वाजून 18 मिनिटं. आणि आता जस्ट चाललो आम्ही चम्मू आणि मी आहे मिसळ खायला. आपल्याला इंदुरी जायचं आहे, इंदुरी गावात पालथ्याची मिसळ खायला. 2-3 दिवस झाले मला आहे ना मिसळ खायची लई इच्छा आली. फादर आजारी असल्यामुळं मला घरी थांबायला लागायचं. आज जरा रिकवर झाले बऱ्यापैकी, म्हणून आज चाललोय. रितेश आणि सार्थक यांचा आज रिझल्ट भेटणार आहे 12वीचा, मग ते तिकडं कॉलेजला गेलेले. चम्मू काय 12वी पास आहे, म्हणून तुम्हाला मग आहे फ्री, म्हणलं जाऊ आपण मिसळ खाऊन येऊ दोघं. आता मिसळचं दुकान आहे, हॉटेल आहे. आणि हॉटेल बघा कसं आहे. चला, यांनी बॅनर पण नीट नाही लावलं रे अजून. हो. नावच आहे सुंदर टी हाऊस, बॅनर पण नाही टाकला भाऊनी. कसं आहे? अय, चहाचे दुकानवाला. चला, आता जवळपास 2 वाजून 19 मिनिटं आल्यात. आम्ही इंदोरीमध्ये ना पालथाची मिसळ खाल्ली आणि व्ह्यू पण आता जरा आहे ना ढगाळ वातावरण अख्खं भारी वाटतं. ऊन पण नाहीये, गरम होत आहे पण एवढं नाही जास्त होत, हवा पण तेवढी चालू आहे. म्हणलं आपण जाधववाडी डॅम इथं जवळच, जाधववाडी डॅम पाशी जाऊ. मस्त जिरा सोडा घेतलाय आम्ही, 2 ग्लास घेतल्यात, बसून द्या पिऊ म्हणलं. बाकीचे आले असते भारी वाटलं असतं का नाही, सगळे असतात तेव्हा भारी वाटतं फिरायला. जाधववाडी डॅम मध्ये पण पावसाळ्यातलं भारी व्यू असतोय. आता उन्हाळ्यात एवढं खास नाही, पावसाळ्यात भारी वाटतं. आपण ते ड्रोन पण फ्लाय करू ना. एक बॅटरी शिल्लक आहे माझ्याकडं.
चार्जिंग आहे.
आहे ना, एक बॅटरी शिल्लक आहे.
जाधववाडी डॅमला पाणी किती कमी झालंय राव, फार खाली तळ गाठला हो खाली गेलं ना. हा रोड भारी केलेला आहे फक्त बस. हा रोडला नाद दिसतो कर अक्का. भंडारदाराचं पण पाणी लई घाली ना, रेल आलती मध्ये, तळ घेतलंय डायरेक्ट. हे पण तळच घेतलंय की याचं तरी काय तवा. हा हे पण सगळं बॅकवॉटर आहे, पण हे भारी धरण आहे ना. आणि याचं पाण्याचं पंपिंग स्टेशन आहे NDRFचं आहे. सो दुमऱ्याला NDRF आहे ना, त्यांना इथून पाणी जातोय. इथून ड्रोन फ्लाय करू आपण. चौकीवाल्यांनी असे बॅनर्स लावलेले आहे ठिकठिकाणी, कारण की ना जाधववाडी डॅममध्ये ना बरेच लोकांचे आहे ना मृत्यू झालेला आहे. असे येतात पोरं पोहायला मध्ये ना नेमकं असे बारीक बारीक खड्डे असे काही काही ठिकाणी ना पाणी गाळ पण आहे. आणि ते NDRFच्या बोटी, त्यामुळे बघा 4 बोटी इथं NDRFच्या 3-4 बोटी आहे. हां बॅनर बॅनर सगळे लावले त्यांनी, वॉटर पंप वगैरे सगळं NDRFचं आहे ते. जाधववाडी डॅमला पोहायचं जरा रिस्की बरं का, कडकडल तुम्ही फक्त आंघोळ करा, आज जायच्या लायकीचं नाही पण. भाई आता जवळपास 3 वाजलेले, हा ऑलमोस्ट वाजले 2 मिनिटं बाकी फक्त. आणि आता आम्ही चाललोय घरी. साधारण आहे ना इथून आमच्या इथून फक्त एक 5 ते 6 किलोमीटर अंतर असेल जाधववाडी. पण पावसाळ्यात बघायला भारी वाटतं. आता एवढं ग्रीनरी नाहीये, पाणी पण एवढं नाहीये, पण पावसाळ्यातलं बाप असतं. आपल्या इथलं भंडारा डोंगर पण भारी वाटतं पावसाळ्यात.
2,000 years later.
आता जवळपास 6 वाजून 20 मिनिटं आल्यात आणि मी डायरेक्ट आले बैलगाडा घाटात आमच्या देवगावच्या. या साईडला बैलगाडा घाट आहे. हे झाडं लावलेत आता लई पोरांनी. मी बैलगाडा जेवढे मालक आहे ना त्यांनी सगळ्यांनी म्हणून झाड लावलेली. घरी आलो मी 3 वाजता साधारण, म्हणजे 3 एक तास आराम केला मी डायरेक्ट. आणि डायरेक्ट बैलगाडा घाटात येऊन स्टार्ट करतो आता नवीन ब्लॉग. नवीन म्हणजे तोच कंटिन्यू करतोय.
मला माहिती आहे मी आता नवीन आपण काहीतरी आउटपुट देऊ शकत नाही आहे. 2 दिवस झाले, काल एक आणि आज एकच्या ब्लॉगमध्ये, कारण मी जाऊ पण शकत नाही कुठं आज. काल गेलो नाही, आज कुठं गेलो नाही, त्याच्यामुळं मी एवढं व्हॅल्यू काय ॲड नाही करत त्याच्यात. बट मी एक मेमरीसाठी एक बनवतोय फेस टू फेस, की आपण जेव्हा नंतर बघन <laughs> त्यावेळेस आपण कसं रिॲक्ट करू. कारण की माझा यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचा मोटिव्हच तो होता की आपल्याला मेमरी शेअर करायची, मेमरी सेव्ह करायची कुठंतरी, त्यासाठी मी खोललं होतं. सो मी ते काम करतो आता माझं. मला नाही माहीत तुम्हाला कसं आवडेल कसं नाही, बघू. आता बैलगाडा घाटात आहे ना झाडं लावले दिली, हे काहीतरी 10 फूट 15 फूट अंतर सोडलं आहे, तिथं परत 15 फूट सोडलं आणि झाड लावलं दोन्ही साईडला. सेम असं ज्या साईडला पण केलेलं आहे. आत्ता प्लांटेशन केलं नवीन आणि यांना पाण्याची पण सोय केलेली आहे. याचं पाणी आहे ना त्या साईडला PTV plant आहे त्या साईडला, तिथून आहे ना पाईपलाईन करून ड्रिपद्वारे सोडलेलं आहे. काय आहे, दरवेळेस आहे ना इथं आहे ना आजूबाजूला पूर्ण गायरनात आहे ना दरवर्षी खड्डे असतात आणि दरवर्षी त्याच खड्ड्यात एक झाड असतंय. मग आपले राजकीय पुढाऱ्यांचा फोटो असतो आणि पुढल्या वर्षी त्याच खड्ड्यात परत नवीन झाड असतो आणि त्याच खड्ड्यात परत राजकीय पुढाऱ्यांचा फोटो असतो. मग त्यांच्यानी तर काय होणार ना, एवढं तर 100% आहे. हे बैलगाडा घाटावाले जे मालक आहे ना बैलगाडीवाले आणि जे बैलगाडा शौकीन आहे, हे त्यांनी केलेलं आहे. फंडिंग काढल्यात, पोरं म्हणते ते 5-5 हजार रुपये द्यायची. मी म्हणलं की आपल्याला आपण देऊ एकदा 1000 रुपये, आपलं जेवढं करू शकतो तेवढं करू चांगलं म्हणलं. खाली बैल पण आहे राव पोरांची कोणाच तरी पळावलं धुवायला आणली वाटतं यांनी. भारी केला घाट, अजून चांगला आहे बरं का. बैलगाडा घाटातून इथून सनसेट लय भारी दिसतो, बराबर एकदम समोर असतो का सनसेट लय भारी वाटतो असा खाली जाताना. सूर्य खाली जातो ना त्यावेळेस पूर्ण ढग आहे ना असे सोनेरी होतात, भारी वाटतं. युजली आम्ही अपोजिट साईडला जातोय, <laughs> इकडं डुबतोय आणि मी तिकडं असतोय. <laughs> ते दरवेळेस बसा चांगले म्हणून ते जात असतो मी. आज म्हणलं मी ते चाललो होतो पण नेमकी बैल दिसली मला, मला वाटलं काय ओळखीची आहे, नाही बा दुसरी बार होती म्हणून आलतो घाटात. मग थांबू इथंच म्हणलं, आता झालं सनसेट थोडंच राहिलंय.